Rakshabandhan सणाच्या पार्श्वभूमीवरती सोलापूरच्या मधला मारुती परिसरामध्ये राख्यांनी बाजारपेठ सजलेली आहे. मात्र यंदा राख्यांच्या किमतीमध्ये 20 ते 25% वाढ झाली असली तरी लाडक्या बहिणींनी राखी खरेदी करता बाजारात मोठी गर्दी केली आहे. या सणानिमित्त गोंडा राखी, मीनाकारी, चंदनाच्या नक्षीकाम केलेल्या राख्या बाजारात आल्यात. विशेषतः लहान मुलांकरता कार्टून आणि खेळण्याच्या स्वरूपातील राख्यांना अधिक मागणी आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
संपूर्ण देशभरामध्ये रक्षाबंधनाचा सण जो आहे तो अगदी उत्साहात साजरा केला जातो आणि सोलापूरमध्ये आपण सध्या आहोत. सोलापुरातील टिळक चौक परिसरात जे आहे रक्षाबंधनाच्या ज्या राख्या रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं वापरण्यात येणाऱ्या ज्या राख्या आहेत त्यासाठी जी सोलापुरातली टिळक चौक या ठिकाणची जी आहे ती बाजारपेठ अगदी फुललेली आहे. विविध प्रकारच्या ज्या राख्या आहेत त्या सोलापुरातील अनेक स्टॉलवरती विक्रीसाठी ठेवल्या जातात. आपल्यासोबत या स्टॉलचे दुकानदार आहेत. दादा, यावर्षी कोणत्या कोणत्या प्रकारच्या नवीन राख्या आलेल्या आहेत?
यंदाच्या वर्षी आपण अमेरिकन डायमंडचं जास्त क्रेज असल्यामुळे त्याची भरपूर व्हरायटी आपण ठेवली. एकंदरीत आपल्या दुकानमध्ये 2500 व्हरायटी आपल्याकडे आहेत.
बापरे, 2500.
2500 व्हरायटी आहेत. आणि लहान मुलांचे जे लाईटचे आहेत, म्युझिकचे आहेत, परत आपले टेडी जेवढे काही नाही का कार्टून्स टीव्हीवर चालतात त्या राख्या आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत. जेणेकरून ते एक आपल्याकडे एक 200-225 व्हरायटी आपल्याकडे टेडीच्या आहेत, उडनच्या राख्या आहेत, कुंदनच्या राख्या आहेत, ते दोरीच्या राख्या भरपूर चालतात.
आपण या विविध ज्या राख्या आहेत ना त्या पाहूयात की कशा पद्धतीच्या राख्या आहेत की लहान मुलांसाठीच्या असतील किंवा अमेरिकन डायमंड अशा विविध प्रकारच्या ज्या राख्या आहेत त्या सोलापुरातल्या. ही कोणत्या प्रकारची राखी आहे?
ही राजस्थानी पॅटर्न आहेत आपल्याकडे सर्व हे.
अच्छा, जर तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर लहान मुलांसाठीच्या ज्या राख्या आहेत की विविध कार्टून मधले जे पात्र आहेत त्यांच्या देखील राख्या आहेत. जर पाहत असाल तर लहान मुलांच्या ज्या खेळण्याच्या ज्या राख्या आहेत की अशा पद्धतीच्या देखील राख्या ज्या आहेत त्या सोलापूर येथील बाजारपेठमध्ये सजल्या. स्पायडरमॅनची राखी तुम्ही पाहत असाल. अशा अनेक राख्यांनी जी आहे सोलापूरची बाजारपेठ सध्या सजलेली दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Tilak Chowk, Solapur.